आता राजकीय वर्तुळातून आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. dhananjay munde यांचा राजीनामा सातत्यानं मागितला जातोय आणि आता dhananjay munde यांच्या राजीनाम्याच्या प्रश्नावर विचारलेल्या प्रश्नाला आता अजित पवारांनी सूचक विधान करत उत्तर दिलेलं आहे. सिंचन घोटाळ्यांच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, ज्याचा त्याचा निर्णय ज्याने त्याने घ्यायचा असतो असं अजितदादा म्हणाले असून आता अजित पवार मुंडेंच्या आडून सेफ गेम खेळत असल्याचा टोला सुषमा अंधारे यांनी लगावलाय.
एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय. त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं.
मी राजीनामा सिंचनचे आरोप झाल्यानंतर दिला होता. धनंजयने आरोप द्यायचा की नाही, राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजयने त्याचं त्याचं ठरवावं असं दादांचं म्हणणं आणि अचानक हात वर करणं याचा स्पष्ट अर्थ आहे की अजितदादांची सुद्धा इच्छा आहे की dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा, मात्र तो राजीनामा देत असताना त्याचं पाप किंवा त्याचं बिल आपल्या नावावर फाडलं जाऊ नये याच्यासाठी दादा एक अत्यंत सेफ झोनमधला उत्तम गेम खेळत आहेत.